स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सांगलीत काँग्रेस कमिटीत मिरज तालुक्यातील काँग्रेस कमिटी वतीने मीटिंग घेण्यात आले. दैनिक Vruttveg News नेटवर्क, जिल्हा प्रतिनिधी मनोज कांबळे. आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने सांगलीत काँग्रेस कमिटीत मिरज तालुक्यातील काँग्रेस कमिटीच्या वतीने मीटिंग घेण्यात आली. यामध्ये प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते यांची बैठक संपन्न झाली असून यावेळी काँग्रेस जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर सिकंदर जमादार, मिरज काँग्रेस तालुका अध्यक्ष अण्णासाहेब कोरे, सांगली जिल्हा काँग्रेस खजिनदार सुभाष खोत, उपाध्यक्ष संभाजी पाटील, जिल्हा कार्यकारिणी सदस्य सदाशिव खाडे, वसंतदादा साखर कारखाना vice chairman B D Patil, Miraj तालुका सरचिटणीस पांडुरंग कदम, काँग्रेस सेवादल जिल्हाध्यक्ष अजित ढोले यांच्या ओबीसी जिल्हाध्यक्ष अण्णा खोत, ओबीसी तालुका अध्यक्ष संगप्पा पाटोळे, अरुण धोत्रे, रणजित देसाई, प्रशांत चौगले, रवींद्र कोलप, दिलीप पाटील, अर्जुन जाधव, तेजपाल लिंबिकाई, संभाजी पाटील, सुनील पाटील, बाबासो पाटील, इरप्पा नाईक, शिवाजी पोळ, भालचंद्र आवटी, डॉक्टर गुलाब मालगावे, सुरेश मेटकरी, श्रीनाथ देवकर, योगेश भोसले, आर आर पाटील, कपिल कबाडगे, सुनील गुळवणी, सुनील पाटील, प्रकाश कांबळे, विष्णू मोरे, हर्षद पाटील, अमोल पाटील, विनोद बुरुड, सचिन पाटील, संजय सूर्यवंशी, आरिफ महम्मद मालगावे, बाळासाहेब कोळेकर, धैर्यशील सूर्यवंशी आदी प्रमुख कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी मिरज तालुक्यात काँग्रेस कशाप्रकारे निवडणुकीत सामोरे जाणार आणि पंचायत समिती आणि जिल्हा परिषदेत सत्ता आणण्यासाठी कशाप्रकारे निवडणुकीची रणनीती आखली पाहिजे यावर सखोल चर्चा करण्यात आली. दैनिक Vruttveg News नेटवर्ककडून मुख्य संपादक गणेश वायदंडे.
सांगली जिल्हा मध्ये येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका आणि महापालिका, नगरपालिका, नगर परिषद या ठिकाणी येणाऱ्या काही दिवसामध्ये निवडणुका होणार आहेत. या निवडणुका कशा लढवायच्या याची एक रचना ठरविण्यासाठी आज मिरज तालुका काँग्रेस कमिटीने अण्णासाहेब तात्या कोरे यांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्याचे वरिष्ठ उपाध्यक्ष सिकंदर जमा जमादार सरांच्या उपस्थितीत आणि संभाजीराजे यांच्या उपस्थितीत या ठिकाणी मिटिंग पार पडली. कार्यकर्त्यांमधूनच मोठी चीड या ठिकाणी निर्माण झालेली आहे. भारतीय जनता पार्टी आणि दुसरे पार्टी या ठिकाणी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना फोडायचं काम, पैशाचं आमिष दाखवायचं काम या ठिकाणी चालू आहे. पण त्या वसंतदादांच्या तालुक्यामध्ये, त्या वसंतदादांचा जन्म या तालुक्यामध्ये झाला, या तालुक्यातले कार्यकर्ते विकाऊ कार्यकर्ते नाही.
आज त्याचं या ठिकाणी आम्हाला प्रदर्शनच या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी घडवलंय की आम्हाला कुणीही कितीही लालसा दाखवली तर आम्ही काँग्रेस पक्ष सोडून जाणार नाही. म्हणून या कार्यकर्त्यांच्या जीवावर निश्चितपणानं मिरज तालुका हा पक्षाच्या पाठीमागे ठाम आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये मिरज पंचायत समिती यावर काँग्रेस पक्षाचा झेंडा आम्ही लावणारच अशा पद्धतीची भूमिका या तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी व्यक्त केली. अनेक मुद्दे आज काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित केले. आमचे नेते आणि जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे नेते आदरणीय माजी मंत्री विश्वजित कदम साहेब आणि खासदार विशालदादा पाटील यांच्या भक्कम नेतृत्वाखाली आम्ही येणाऱ्या निवडणुकामध्ये काँग्रेसचा झेंडा निश्चितपणाने फडकवू. कोण आलं कोण गेलं याकडं हे कार्यकर्ते बघायला तयार नाही. कार्यकर्ते आपल्या जाग्यावर आहेत, मतदार सगळं जाग्यावर आहेत. फक्त पैशाचा तमाशा या ठिकाणी भाजप जनस्वराज्य या ठिकाणी मांडलेला आहे. दोन हजार चौदा साला साली सालीपासून या तालुक्यात या जिल्ह्यामध्ये पैशाचा खेळ खंडोबा या भारतीय जनता पार्टीने या ठिकाणी चालवला आहे. पण मिरज तालुक्यातला प्रत्येक कार्यकर्ता हा काँग्रेसचा निष्ठावान कार्यकर्ता आहे आणि विशालदादांच्या आणि विश्वजित कदमांच्या नेतृत्वाखाली काम करणारा कार्यकर्ता आहे. त्या विचारानंच येणाऱ्या सगळ्या निवडणुकीमध्ये काँग्रेस झेंडा आपला फडकवल्याशिवाय राहणार नाही.
महाराष्ट्रामध्ये सांगली जिल्हा महाराष्ट्रामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समित्या यांच्या निवडणूक होऊन गेली आठ वर्ष झालेली आहे. भारतीय जनता पक्षानं ग्रामीण भागामध्ये महा विकास आघाडीच्या स्थानिक स्वराज्य संस्था निवडून येतील आणि तेवढ्यासाठी म्हणून त्यांनी गेल्या तीन वर्षामध्ये या सर्व संस्थांच्यावरती प्रशासन नियुक्ती केली होती. परंतु आगामी काळामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका होणार असल्यामुळं मिरज तालुक्याच्या ग्रामीण परिसरातली आज आम्ही मिटिंग बोलवली होती आणि या मिटिंगमध्ये मिरज तालुक्यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या ज्या जागा असतील त्या जागा सर्वच्या सर्व निवडून आणण्यासाठी कोणत्या प्रकारे आपणाला नियोजन करावं लागेल यासाठी आम्ही आज ही मिरज तालुका काँग्रेस कमिटीची मिटिंग आयोजित केली होती. आणि या मिटिंगला तालुक्याच्या अध्यक्षांनी साधा मेसेज दिल्यानंतर सुद्धा फार मोठ्या संख्येनं कार्यकर्ते या ठिकाणी उपस्थित होते आणि येणाऱ्या काही दिवसामध्ये या जिल्ह्याचे नेते, महाराष्ट्राचे माजी मंत्री आदरणीय विश्वजित बाळासाहेब क विश्वजित बाळासाहेब कदम आणि जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार विशालदादा हे संपूर्ण जिल्ह्याचा तर दौरा करणारच आहेत, परंतु या तालुक्यामध्ये एक आठवड्याच्या आठवड्याभरामध्ये एक मोठा मेळावा घेऊन कार्यकर्त्यांच्या भावना जाणून घेऊन या तालुक्यामध्ये काँग्रेस संघटना ज्या पद्धतीनं लोकसभेला मजबूत होती, अपक्ष उमेदवारी असताना सुद्धा काँग्रेसच्या वैचारिक भूमिकेवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं खासदार साहेबांना मताधिक्याने निवडून दिलं त्या पद्धतीचं सुयश जिल्हा परिषद आणि पंचायत समितीला मिळवण्यासाठी म्हणून आम्ही आजची मिटिंग ही आयोजित केली होती आणि कार्यकर्त्यांच्यामध्ये आम्हाला फार मोठा उत्साह या ठिकाणी दिसून आला. जरी या जिल्ह्यामध्ये काँग्रेस पक्ष सोडून, आघाडीतील राष्ट्रवादी पक्ष सोडून काही कार्यकर्ते, काही नेते जरी गेले असतील तरी जनतेची मानसिकता काँग्रेसच्या विचारधारेवर अवलंबून आहे. काँग्रेस पक्षाचं जे ध्येय धोरण आहे सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचं, घटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारतीय राज्यघटनेच्या आधारे या देशामध्ये जो विचार दिलेला आहे तो विचार हा काँग्रेस पक्षाचा विचार आहे आणि तो विचार घेऊन जाण्याच्या मनस्थितीमध्ये आज सांगली जिल्ह्याची जनता आहे आणि आम्हाला विश्वास आहे मिरज तालुकाचा काय परंतु संपूर्ण सांगली जिल्ह्यामध्ये ग्रामीण भागामध्ये इतकं चांगलं वातावरण आहे की आम्ही निश्चितपणानं जिल्हा परिषदेवर काँग्रेसचा झेंडा फडकवू.